नमस्कार मित्रांनो, मी सोनल काशीद.
नमस्कार मित्रांनो, मी दिगंबर काशीद.
तर माझं जे पूर्ण शिक्षण आहे हे प्रवरेमध्ये झालेलं आहे. आमच्या लोणी गावातील प्रवरा कन्या विद्या मंदिर येथे माझं 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर माझं 11वी 12वीसुद्धा प्रवरा कन्या मंदिरमध्येच झालं आणि ग्रॅज्युएशन जे आहे ते सुद्धा प्रवरेमध्येच झालेलं आहे. BCAमधून, BCA computer ॲप्लिकेशनमधून मी माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि लग्नानंतर आम्ही यांच्यासोबत डिपेंडंट विजावर, हे माझे पती आहेत, UKमध्ये स्थित झालेले आहे.
UK.
आणि दिगंबर, तुम्ही तुमच्या शिक्षणाबद्दल काय सांगणार?
तर मित्रांनो, मी देखील प्रवरेचाच विद्यार्थी आहे. Pravara rural engineering college, Pravaranagar लोणीमधले आपलं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. रुरल म्हटल्यानंतर एक बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की रुरल एरियामधनं आहे की नाही. तसं नसून आपले येथील कॉलेज जे आहे सुसज्ज, पूर्णतः सर्व सोयीसुविधा, इन्फ्रा सर्व गोष्टीने सुसज्ज असं आपलं कॉलेजेस आहेत आणि एक अर्बन कॉलेजलाही लाजवेल अशा प्रकारचे व्यवस्थापन आपल्या इथे आहे. आणि खरोखर या सर्वाची जी उभारणी आहे, या सर्वाचा जो पाया उभारण्याचं काम जे आपले पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या ज्या दूरदृष्टिकोनातून सुरुवात प्रथम आशिया खंडातील कारखाना, त्यानंतर परिसरातील शिक्षण संस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, ह्या सर्वाबद्दल सर्व अहमदनगर काय पूर्ण महाराष्ट्रातील जनता हे सर्वश्रुत आहे. आणि खरोखर मला सांगायला आनंद वाटतो की ह्या प्रवरा एज्युकेशन सोसायटीचा विद्यार्थी असल्यामुळे सर्वगुण संपन्न होऊन आपण बाहेर पडतो आणि जगामध्ये कुठेही वावरण्यासाठी तयार असतो असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आरोग्य व्यवस्थापनेबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, पूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनता ही तेथे आरोग्य म्हणजे आरोग्याच्या सोयीसुविधांसाठी तिथे येतात वेगवेगळ्या.
हो.
मला सांगायला आनंद एवढं वाटतो की मी स्वतः बघतो की तिथे सर्वसामान्य घरातील लोक तिथे येतात. साधारण दिवसाला 25 ते 30 प्रसूती म्हणजे डिलिव्हरी तिथं होतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आणि स्कॅनिंगचे जे मशीन असतात, CT स्कॅनचं झालं, ते सर्व उपलब्ध आहे.
सर्व सुसज्ज आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ज्या UKमध्ये देखील नाहीत अशा प्रकारची टेक्नॉलॉजी देखील तिथं आहेत. हे देखील ग्रामीण भागामध्ये
हो, मुलांचं हॉस्टेल झालं, लायब्ररी झाल्या, भरपूर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
सर्व गोष्टी एकदम सुसज्ज त्यांनी उभ्या करून दिल्या आहेत. आणि यामध्ये आपल्या त्याचबरोबर पद्मभूषण आपले बाळासाहेब विखे पाटील देखील होते. त्यानंतर आता नामदार साहेब राधाकृष्ण वडील यांचा देखील मोलाचा वाटा आहे. आणि यामध्ये अजून एक गोष्ट मी सांगायला विसरलो, ह्या प्रवरेचं जे योगदान आहे आमच्या जीवनामध्ये, माझे वडील देखील प्रवरेचे विद्यार्थी आहेत, हिचे देखील वडील आहेत.
माझे सुद्धा. <laughs> आणि त्यांनी काम देखील, सर्व्हिस देखील प्रवरेमध्येच केलेली आहे.
कमवा शिकामधून त्यांनी शिक्षण घेतलं.
माझे वडील हे प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीमध्ये होते माध्यमिकला आणि दिगंबर यांचे वडील प्रिन्सिपल होते शाळेमध्ये, मुख्याध्यापक.
प्रिन्सिपल नाही म्हणजे मुख्याध्यापक म्हणावं लागेल शाळेमध्ये.
<laughs> हो.
तर म्हणजे एक एखाद्या कुटुंबाची जी जडणघडण असे, जेव्हा एखाद्या त्या कुटुंबातील घरात एखाद्या माणसाला जेव्हा शिक्षण मिळतं, पूर्ण कुटुंबाच्या जीवनशैलीमध्ये बदल होतो. त्यातलाच एक भाग म्हणजे आम्ही आहोत. 1978-77 साली माझे वडील तिथं PVPमध्ये कमवा आणि शिका म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं, नंतर ते शिक्षक झाले पुढे. त्यांच्याबरोबर त्यांचे भावंड असतील, त्यांची बहीण असेल, तिने देखील नर्सिंगचे कोर्सेस केले आणि ती देखील एक स्वतःच्या पाया सरकारी नोकरीवर ते उभे आहेत. आणि सर्व कुटुंब हे त्यामुळे एका वेगळ्या लाईनला लागले आणि सुस्थित उभं राहिलं. ह्या अशाच प्रकारचे हजारो कुटुंब आहेत जे प्रवरा परिसरामध्ये वास्तव्यास आहेत, त्यांचा उदरनिर्वाह आहे, तिथे नोकरी करतायत. आणि ही दूरदृष्टी ही जी आहे ही प्रवरा परिसरामध्ये जसे विखे परिवाराने यात मोलाचं योगदान आहे. आणि ह्यावेळेस सन्माननीय नामदार विखे पाटील हे आपले विधानसभेच्या इलेक्शनसाठी उभे आहेत. निश्चित ते नेहमीप्रमाणे निवडून तर येणार आहेच, पण
आणि सांगायचं एक मला सांगायला आवडेल की आमचे मित्र प्रकाश दुकंटवार जेव्हा आमच्या गावाकडे पहिल्यांदा आले होते ते म्हणतात, तुम्ही काय नुसते गावगाव म्हणता, हे काय शहरापेक्षा कमी आहे का? त्यांनी बघितलं रोडच्या मध्ये डिवायडर आहेत, रस्त्याच्या कडेने दुतर्फा छान झाडी लावलेली आहेत, खूप छान मेडिकलचा जो परिसर आहे, मोर आहेत.
जेव्हा जेव्हा शहरी भागातील लोक आपल्या ग्रामीण भागाकडे येतात त्यांना असं वाटतं की हे खेडगाव लोणी म्हणजे काहीतरी गाव असेल, पण लोणी हे असं गाव आहे ते ते शहरांना देखील लाजवेल अशी गाव आहेत.
खेडेगाव म्हणजे मातीची घरं, खराब रस्ते, ते म्हणत होते नंबर 1 रस्ता आहे.
आणि विखे परिवाराचं काम देखील अतिशय उत्कृष्ट आहे. कधीही जा, केव्हाही जा, त्यांच्या वाड्यावर फोन करा, कधी अवेलेबल आहे त्याची माहिती घ्या, आपला अर्ज घेऊन जा. घेऊन गेल्यानंतर मी एकदा रस्त्याचं काम घेऊन गेलो त्या आमच्या राजहंस कॉलनीतल्या रस्त्याचं काम घेऊन दिलं, आपल्या सुजयदादांना निवेदन दिलं. दादा म्हटलं हे काम कधी होणार म्हटलं रस्त्याचे, ते म्हणजे मी लगेच डांबर घेऊन येतो. हा चेष्टेचा विषय झाला, पण 2 महिन्यानंतर रस्त्याचं काम झालं आमच्या. तर अशा प्रकारचे एक कामाची चुणक. अजून एक गोष्ट मी सांगायला होतो, आमचा वडगाव पानचा जो आहे, वडगाव पान ओढ्यातील रस्ता, सावकार वस्ती रस्ता म्हणतो, वडगाव पान ते कोल्हेवाडी यातील जो रस्ता आहे ओढ्यामधला, साधारण 30-40 वर्षापासून म्हणजे जसा आहे तसाच आहे, पूर्ण बकाल अवस्था झाली होती त्या रस्त्याची. पावसाळ्यामध्ये लोकांना चालता येत नाही, कितीतरी मोडले तुटले, <laughs> पण त्या रस्त्याचं काही काम झालं नाही. संगमनेर तालुक्यातला तो रस्ता, पण शेवटी नामदार साहेबांनी लक्ष घातलं आणि त्या गावातील नागरिक जेव्हा नामदार साहेबांकडे गेले, आमची हकीकत मांडली, त्यांनी रस्त्याचं काम केलं, जलयुक्त शिवारचे कामं केले, परत पाण्याचे व्यवस्थापन केले. म्हणजे कोट्यावधीचा निधी जो त्या वडगावपान गावाला आतापर्यंत जेवढा निधी आला नाही तेवढा नामदार साहेबांनी एवढ्या मागील 1 वर्षाच्या काळात त्या वडगावपान या गावाला दिला आणि रस्त्याचं काम देखील झालेलं आहे. हे सांगायला आनंद वाटतो.
आणि आता सुद्धा जेव्हा आम्ही भारतात गेलो होतो तेव्हा आम्ही पूर्ण कॅम्पस फिरलो कॉलेजचा, तर तिथे ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी खूप सारी जमीन त्यांनी अवेलेबल करून दिलेली होती. त्यामध्ये भरपूर पिकं घेण्यात आलेली होती. म्हणजे एक थेरॉटिकल ज्ञान नव्हे तर प्रॅक्टिकल ज्ञान सुद्धा मुलांना मिळावं यासाठीही भरपूर प्रयत्न केलेला तिथे दिसत होता, हो की नाही?
प्रॅक्टिकल निश्चितच. तर आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो, नामदार साहेब हे 1 लाख बहुमताने निवडून येणारच आहे, पण तरी देखील आम्ही विनंती करतो त्यांना 1,25,000 बहुमताने <laughs> निवडून द्यावे. ही त्यांना मी बहुमत म्हणतो म्हणजे अधिकची मतं त्यांना पडली पाहिजे विरोधी पक्षापेक्षा, ही आम्ही आमच्याकडून तुम्हाला विनंती राहणार आहे. निवडून येणार आहे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच, तरी पण देखील आम्ही आपणास विनंती करतो.
हो.
आणि त्यांनी केलेलं कार्य हा जे आहे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी तर म्हणतो एक नंबरचं कार्य ते करत आहेत आणि तळागाळातील ते श्रीमंतापर्यंत सर्वांना त्या गोष्टीचं ते त्यांनी ची जी दूरदृष्टी आहे त्यातून एक म्हणजे सर्वांची जीवनशैलीमध्ये बदल निश्चितच झालेला आहे. प्रवरा परिसराचा देखील बदल झालेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता 3-4 दिवसामध्ये इलेक्शन आहे, त्यामध्ये आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यावे हीच एक विनंती. तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रथम क्रमांकाचं जे बटन आहे ते दाबायचं आहे, कमळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचं.
हो, नक्कीच.
तर आम्ही इथेच थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.